Smart Ahmednagar News.
जेजुरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या नगराध्यक्षपदी बारभाई जयदीप दिलीप, प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार सौ गाडगे मोनिका राहुल, क्रमांक असलम फकीरबाई हे तिन्ही उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार यांचे आहे. माननीय राजेंद्र रामचंद्र कुंभार, उपनगराध्यक्ष राजेंद्र महादेव घाडगे, माननीय श्री गोरख कुंभार तसेच माननीय अशफाक पानसरे, माजी नगरसेवक माननीय अलीम बागवान, माजी नगरसेवक माननीय इरफान पानसरे, प्रज्ञा कुंभार, कोमल कुंभार, माननीय गणेश कुंभार आदी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारासाठी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.
प्रभाग क्रमांक 7 अ मधून जेजुरी सार्वत्रिक निवडणुका 2025 मधून उमेदवारी मिळालेली आहे. आपल्या प्रभागामध्ये म्हणजे राष्ट्रवादी पार्टीकडून माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे माननीय दिलीपदादा बारभाई, त्याचप्रमाणे आदरणीय आमचे जयदीप बारभाई, आदरणीय रोहिदास भाऊ कुंभार, आदरणीय राजेंद्र भाऊ कुंभार, आदरणीय गणेश शेठ निकुडे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवू इच्छिते. याआधी आपण शैक्षणिक क्षेत्रात बऱ्याच वेळा काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव मंडळामध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करणे, वेगवेगळ्या उपक्रमांचे नियोजन करणे, जास्तीत जास्त महिलांना समाजामध्ये पुढे कसे आणता येईल यामध्ये माझा जास्त कल असणार आहे. शैक्षणिक क्षेत्रातील विविध उपक्रम आजपर्यंत राबवले गेलेले आहेत. विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप, आर्थिक मदत, त्याचप्रमाणे समाजामध्ये जे दुर्बल घटक आहेत त्यांना आपण विविध प्रकारे मदत केलेली आहे. समाजाने अशाच प्रकारे इथून पुढे मला आपल्या सर्वांच्या विकास कामामध्ये काम करण्याची संधी मिळावी असं मी सर्वांना आशीर्वाद मागते आणि मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
पहिलं काही नगरसेवक होता का तुम्ही?
नाही.
पहिल्यांदाच उभं राहिला?
पहिल्यांदा. नवीन.
टीचर आहे म्हणजे. नमस्कार, जय मल्हार. मी असलम फकीरभाई पानसरे, होऊ घातलेल्या आपल्या जेजुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट, घड्याळ चिन्ह माझं, त्या पक्षाकडून मी उमेदवारी माझी जाहीर झालेली आहे प्रभाग 7 मधून. तर जनतेने मला जर निवडून दिले तर या प्रभागासाठी मी जे काम करणार आहे ते ह्या वार्डाच्या, म्हणजे या प्रभागाचा सर्वांगीण विकासासाठी जे आपली दळणवळण व्यवस्था आहे, रस्ते, लाईट, पाणी, सुशोभीकरण, त्याच्या व्यतिरिक्त जे महिलांचं संरक्षण आहे, रोजगार, म्हणजे युवक जे आहेत त्यांना रोजगार आणि त्यांच्यासाठी माझं काम करण्याचं ध्येय आहे. आणि मला जर निवडणुकीत चांगला हे विजय झालो तर या वार्डाचा, या प्रभागाचा मी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि गावाचे ज्येष्ठ नेते दिलीपदादा बारभाई आणि गणेश शेठ निकोडे आणि जयदीप बारभाई, रोहिदास कुंभार आणि राजेंद्र कुंभार या सर्व मंडळींच्या नेतृत्वाखाली या वार्डा, या प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध राहील.